श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रिय स्वामी भक्तांनो, या संदेशाचे तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. स्वामी तुम्हाला काही सांगू इच्छितात. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. देव म्हणतात, बाळा, तुला जे काही दिलेलं आहे त्यात तू समाधानी आनंदी आहेस का? आपल्या मनाला विचार. आज मी मोठा आनंद, मोठा आशीर्वाद घेऊन तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे, तुझ्यासाठी उभा आहे. बाळा, तुला जे काही बोलायचे आहे ते माझ्याशी बोल. मनातले जे काही सांगून टाकायचे आहे ते मला सांगून टाक. तुला जे काही प्रश्न पडलेले आहेत ते मला सांगून टाक आणि मोकळा हो. कारण तू जिथपर्यंत ते मनात ठेवतोस तिथपर्यंत तुला वेदना, त्रास आणि खूप काही मनातल्या मनात असे नकारात्मक विचार येऊ लागतात. त्यामुळे ते सर्व काही बाहेर काढून टाक आणि मला सांगून टाक. बाळा, मागील काळात खूप काही नुकसान भरपाई झालेली आहे, त्यामुळे आता स्थिर जीवनाची सुरुवात होणार आहे. तुम्ही मागील काळात खूप काही गमावले आहे असे तुम्हाला वाटत असताना मी त्या सर्व गोष्टींची योजना करतो आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद पाठवतो. तुमचा निर्णय बदलेल आणि तुम्ही अचानक एखादी चांगली गोष्ट कराल जी तुमच्या जीवनासाठी, तुमच्या मार्गांसाठी पुढे नेणारी असेल. तुम्हाला ती सापडेल आणि तुम्ही उंचावाल, कारण ती मी तुमच्या मार्गात देत आहे. त्यामुळेच तुम्ही ते स्वीकार कराल. कधीकधी तुमच्या मनाला काही लोक दुखावतात, काही बोलतात, काही चुकीचे शब्द बोलतात, त्याकडे दुर्लक्ष करा. स्वतःच्या प्रगतीकडे आणि उन्नतीकडे लक्ष पुरवा, कारण तुम्ही ऊर्जावान होत आहात. दिवसेंदिवस तुमच्यात मी ती ऊर्जा ठेवतो, ती तुम्हाला प्रदान करतो, ज्यामुळे तुमचे जीवन उंचावे. घाबरणे सोडा, शंका करणे सोडा, कारण ज्या क्षणाला देव तुमच्यापर्यंत येतात तेव्हा तुम्हाला आशीर्वादाने भरतात, तुमच्या प्रगतीसाठी तुम्हाला निवडतात. योग्य वेळ येण्यास आता काहीही उरलं नाही. बाळा, तू जेव्हा शांतपणे हे ऐकत असशील तेव्हा मी सांगितलेले ऐकत राहा. पुढील काही मिनिटे या संदेशाला दे. जे शब्द मी विसरलो नाही. तुझ्या मनाचा असा एक क्षण होता जेव्हा तुझ्या मनात प्रार्थनेने माझं लक्ष तुझ्याकडे खेचलं. त्या दिवशीच तुझं नशीब वळलं गेलं आहे. बाळा, मला तुला मदत करायची आहे आणि ती योग्य वेळेवर तुला मिळणार आहे. कदाचित तुम्हाला असे वाटत असेल खूप काही गोष्टींना उशीर झाला आहे, पण तसे नसून तुझ्यासाठी आता खूप काही अशा गोष्टी निघणार आहेत ज्यामुळे तुझे जीवन सुस्थिर केल्या जात आहे. बाळा, तुझे दिवस परिवर्तित होत आहे. तुझ्या जीवनात नवीन काही वेळ येत आहे, ज्यामुळे तुम्ही मागील काळात जे काही गमावले आहे ते तुम्हाला मिळणार आहे.
येता गुरुवार तुमच्यासाठी सुखाने आनंदाने भरलेला असेल, कारण देव तुमच्यासाठी ते सर्व काही देण्यासाठी आले आहेत. तुझी व्याकुळता मी संपवतो आणि तुला उंचावणारे आशीर्वाद प्रदान करतो. कधीकधी तुमचे मन रुखरुख करते. खूप काही गोष्टी तुम्ही मागील काळात गमावल्या आहे असे तुम्हाला वाटू लागताना मी तुमच्या हसण्यासाठी आणि तुमच्या आनंदासाठी तुम्हाला निवडतो, तुमची प्रार्थना ऐकतो. तुम्ही जे काही दुःख, त्रास, वेदना या क्षणाला मला सांगत आहात, जे काही तुमचे स्वप्न आहे तेही मला सांगा, कारण आता इथून पुढे तुमच्यासाठी मोठा आशीर्वाद घेऊन मी आलो आहे. प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचा असेल. तुमचे दुःख संपतील, त्रास संपतील, वेदना संपतील आणि तुम्ही उंचावाल. कारण जे लोक आजपर्यंत तुम्हाला चुका दाखवत होते, तुमच्यात खूप काही चुका काढत होते, आता तेच लोक तुमच्यापुढे येऊन तुम्हाला खूप काही नतमस्तक होतील आणि तुमची वावा देखील करतील, कारण आता तुमचे कर्म पूर्णपणे बदलून जाणार आहे. तुम्ही आज जे काही शुभ कर्म केले आहेत ते माझ्याजवळ नमूद आहेत. जेव्हाही तुम्ही चांगले विचार करता, चांगल्या गोष्टी करता, चांगले कर्म करता, ते तुमच्या आयुष्यात तुम्हाला स्थिरता प्रदान करणारे असते. आज तुम्ही जे काही चांगले केले आहे ते माझ्याजवळ नमूद झाले आहे. म्हणून लक्षात ठेवा, तुमचे चांगले विचार, चांगले कर्म मी नमूद करतो. त्याचप्रमाणे जर तुमच्या हातून काही चुका झाल्या आहेत तर मी तुम्हाला त्यासाठी क्षमादान देतो आणि तुमची काळजी घेतो. तुम्ही ज्या क्षणाला स्वतःला हरवले आहे असे वाटते त्या क्षणाला मी तुम्हाला हरू देत नाही, तर मी तुम्हाला जिंकवतो. तुम्हाला तुमच्या प्रार्थनेने तुम्हाला ते उत्तर प्राप्त करून देतो. जे तुम्ही कष्ट केलेले आहेत ते कधीही वाया जाणार नाहीत. बघा, तुम्ही केलेले कर्म कुठेही वाया जाणार नाही. तुम्ही केलेले कर्म कधीही विफल होणार नाही, कारण त्याला माझा आशीर्वाद असेल. तुमची स्वामी माऊली आज अनेक आशीर्वाद घेऊन तुमच्यापुढे आली आहे. ज्या क्षणाला तुम्ही हा पवित्र संदेश ऐकत असाल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी मोठा आशीर्वाद आला आहे हे विसरून चालणार नाही. तुमच्या मनातून तुम्ही केलेली प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचली आहे. हे शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण हे पवित्र बोल, हे पवित्र शब्द तुमच्या कानावर पडताच तुमच्यासाठी ते सर्व काही घडेल जे तुम्ही इच्छित आहात. वेळ निघून जाण्या अगोदर तुम्हाला हा संदेश देण्यात आला आहे, कारण ही देवाची योजना आहे. तुम्ही जेव्हा पुढे जाऊ इच्छिता किंवा आपल्या कर्मात प्रगती इच्छिता तेव्हा ते सर्व काही दिल्या जाते. फक्त काही वेळ जाऊ द्या आणि मग बघा तुमच्यासाठी येणारे अद्भुत चमत्कार. कधीकधी काही गोष्टींना निश्चित वेळ लागतो, तो तुमच्यासाठीच असतो, कारण तुमचा वेळ बदलावा, तुमचा काळ पलटावा यासाठी देवाचे नियोजन असते. जर तुम्ही हे नियोजन स्वीकार केले तर दूरदूरपर्यंत तुम्हाला त्रास संपतात. ते असे काही मिळते जे तुमच्यासाठी अवाक करणारे आहे.
तुम्ही हा गुपित संदेश ऐकत आहात कारण हा तुमच्यापर्यंत आला आहे. देवाने तुमच्यासाठी तुमची शक्ती वाढवायसाठी, तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी काहीतरी पाठवले जे आहे, जे तुम्ही योग्य वेळेवर प्राप्त करावे. तुमच्यासाठी पुन्हा संधी मिळणार आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ परिणाम देणारा आहे. शांततेत हे ऐकत राहा. पुढील 5 मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची, आशीर्वाद वाढवणारी, तुमची काळजी दूर करणारी आहेत. तेव्हा पुढील काही मिनिटे हा संदेश दुर्लक्ष न करता ऐकत राहा. तुमचे केलेले पश्चाताप मी पाहिले आहेत. आता वेदना, दुःख आणि पश्चाताप तुमच्यापासून वेगळे होतील. आता ते पछतावा करतील जे तुमचा विरोध करत होते, जे निरंतर तुम्हाला खोल पाहत होते. म्हणूनच त्याकडे दुर्लक्ष करा. तुमच्या आठवणीत चांगल्या गोष्टी ठेवा, चांगले कर्म ठेवा आणि आनंदी व्हा. व तुम्ही भाग्यवान आहात म्हणूनच हा संदेश ऐकत आहात. मी तुमच्या स्वप्नांना साकार होण्यासाठी काही आशीर्वाद घेऊन आलो आहे. जर तुम्ही अगदी या क्षणाला सुद्धा तुमची स्वप्न साकार व्हावीत म्हणून प्रयत्न करत आहात तर मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्ही हरवलेले आहात असे वाटत असताना मी तुम्हाला माझे स्थिर होण्याचे आशीर्वाद पाठवतो. माझी ऊर्जा तुमच्या दिशेने येऊन तुमच्यासाठी योग्य ते मार्गदर्शन मिळेल आणि तुम्ही त्या योग्य मार्गावर पुढे जाऊ शकाल. तुम्ही भाग्यशाली आहात कारण तुम्ही या संदेशाची निवड केली आहे. कारण जेव्हा मी संदेश पाठवतो तेव्हा तुम्ही ते स्वतः निवडाल, तेव्हा तुम्ही उच्चतम आशीर्वाद प्राप्त करता. कधीकधी तुम्ही त्याकडे दुर्लक्षही करता. माझे सर्वकडे लक्ष आहे, कारण तुम्ही याला वरते ढकलू नये किंवा याला दुर्लक्षित करू नये. म्हणूनच आज योजनेने मी तुमच्यापर्यंत हा संदेश पाठवला आहे. काही क्षणातच तुमच्यासोबत आनंदाची बातमी येईल आणि ती तुमच्यासाठी तुमचे दुःख संपवणारी, तुमचे ताप संताप संपवणारी असेल. जी तुम्ही खूप काळापासून वाट पाहत आहात तीच बातमी तुमच्याकडे येणार आहे. मला सांगा की तुम्ही आनंदी असताना कोणते चांगले कर्म करता? जर तुम्ही चांगल्या कर्मांची निवड करत असाल तर देव आनंदी होतो, उत्साहित होतो आणि तुम्हाला मोठे आशीर्वाद, चमत्कार पाठवतो. जर जे लोक नेहमीच आपल्या मनातून काहीतरी कर्म चांगले करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या दिशेने चांगलेच येऊ लागते. इच्छा ठेवा, इच्छा करा ते चांगल्या कर्मांची. कुणाचाही विरोध करू नका किंवा कुणाच्याही विरोधात बोलू नका. हे संपूर्ण ब्रह्मांड ते सर्व काही ऐकत आहे. तू काळजी करू नकोस. तू जेव्हा हरवलेला असशील तेव्हा तुझी चिंता, ते सर्व नकोसं असलेलं त्रास मी तुझ्यापासून वेगळं करणार आहे. बाळा, तुझी प्रार्थना व्यर्थ गेली नाही तर ती मी ऐकत आहे. तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज मी मुद्दाम या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे.
लाखो लोकातून तुझी निवड झाली आहे. म्हणूनच शांत राहा, संयम ठेवा, कारण देव तुमची काळजी घेतो. देव तुम्हाला आनंदाने भरून काढतो आणि तुमच्या सर्व काही त्रासांना संपवतो. आज तुम्हाला जो काही संदेश मिळत आहे तो तुमच्या संपूर्ण जीवनाला बदलणारा आहे आणि तुम्हाला आशीर्वादाने भरणार आहे. तुमचे मन कुणाच्या तरी बोलण्याने तुटलेले आहे, वेदनेने भरलेले आहे, पण लक्षात घ्या, मी आज तुमच्यासमोर येऊन तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुम्हाला चमत्काराने भरतो. लवकरच तुम्ही ते सर्व आनंद प्राप्त कराल. तुमची दुरावलेली नाती पुन्हा एकत्र येतील. तुम्ही त्या आनंदाने परिपूर्ण व्हाल. देव म्हणतात, तुझ्यासाठी संधी निर्माण केल्या जात आहे. माझ्या बाळा, तुझ्या उपस्थितीत मी तुला ते सर्व काही प्रदान करतो. इथे तुझी उपस्थिती दर्शवण्यासाठी, होय देवा, येणारे आशीर्वाद, येणारी संधी मला हवी आहे असे दर्शव आणि तुझे आशीर्वाद स्वीकार कर. मला माहीत आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा उभारी देण्यासाठी मी आज इथे तुमच्यासोबत उपस्थित आहे. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येत आहेत, चमत्कार घडतील. तुम्ही ज्या अपेक्षा करता ते मिळणार आहे. अगदी ते तुमच्या पुढील मार्गात आहे. ते स्वीकारण्यास तयार असाल तर होय म्हणून स्वीकार करण्यासाठी तुमची सहमती दर्शवा आणि ते स्वीकार करा, कारण देवानी पाठवलेले आशीर्वाद, देवानी पाठवलेले चमत्कार स्वीकार करण्यास उशीर लावू नका. हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर काही संधी निघून जातील. त्या निघून जाऊ नये म्हणून तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी करण्यासाठी हा संपूर्ण संदेश ऐकणे, स्वीकारणे, यातील आशीर्वाद स्वीकारणे हे तुमच्यासाठी कलात्मक आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासारखे आहे. देव म्हणतात, जर कधी काही गोष्टी अपुऱ्या राहिल्या आहेत त्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रतीक्षा करावी लागत आहे. तुमच्या वेदना आणि ताण तणावांना दूर करण्यासाठी तुम्ही जर देवाचा धावा करत आहात तर तुम्ही योग्य मार्गावर आहात. लवकरच तुमच्यातून ते सर्व काही काढून टाकण्यात येईल जे तुमच्यासाठी नकारात्मक आहे. पुन्हा प्रतीक्षा करा आणि तुमच्या मार्गावर पुढे चालत राहा, कारण लवकरच तुमची प्रतीक्षा संपेल आणि तुम्ही आनंदाने, उत्साहाने आनंदित असाल, कारण देव तुमच्यासाठी जे काही पाठवत आहे ते तुमच्यासाठी अद्भुत आहे, आनंददायक आहे. तुम्ही तुमच्या केलेल्या कर्मांना कधीही कमी लेखू नका.
काही प्रगतीचे मार्ग आता तुम्हाला मिळणार आहेत. त्या प्रगतीच्या मार्गावर पुढे चालत राहा. विसरू नका की माझी साथ तुम्हाला निरंतर आहे. नाम जप करणे आणि ध्यान करणे सोडू नका, कारण ते तुमच्यासाठी श्रेष्ठ फळाचे प्रतीक आहे. जर तुम्ही नाम जपाला धरून माझे प्रत्येक दिवशी स्मरण करत असाल तर मी तुमच्या अवतीभोवती आहे. तुम्ही जेही कार्य करता त्यात स्वतःला कमीपणा येऊ देऊ नका. कोण तुमच्याबद्दल काय विचार करतं यापेक्षा तुम्ही तुमच्याबद्दल काय विचार करता हेही श्रेष्ठ आहे. स्वामी माऊलींचा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला पवित्र संदेश तुमच्यासाठीच पाठवण्यात आलेला आहे. स्वामी माऊलींनी तुमची निवड करून तुम्हाला भाग्यशाली ठरवले आहे, म्हणून तुमची निवड करून हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. आज तुमच्या भाग्याचे द्वार उघडले गेले आहे. स्वामींनी जे काही आशीर्वाद या संदेशातून तुम्हाला दिले आहे ते मनपूर्वक स्वीकार करा. तुमच्या इच्छा, अपेक्षा, आनंद वाढवल्या जात आहे. तुमच्या आर्थिक समस्या लवकरच दूर करण्यात येतील. तुमची प्रतीक्षा संपली आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. देव तुम्हाला आनंदाने भरतो. देव तुम्हाला चिंतेपासून दूर नेतो आणि तुम्हाला आनंद प्रदान करतो. चुकीच्या निर्णयांपासून, चुकीच्या लोकांपासून देव तुम्हाला बाजूला करतो आणि तुमच्यासाठी सुस्थिर जीवन, आनंद प्रदान करतो. स्वामी माऊलींचा हा संदेश तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊलींचे आशीर्वाद तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. हा वेळ जो तुम्ही व्हिडिओला दिलेला आहे, संदेशाला दिलेला आहे, तो तुमचा स्वामी भक्तीत गेलेला आहे असे माना. तुमचा वेळ व्यर्थ झालेला नाही, तर त्याचे चीज होईल. तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त कराल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे ऐकला जाईल तिथली जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल. तुम्ही जर मनापासून हा संदेश ऐकला आहे तर देव तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करोत. हा संदेश तुमच्या मनाला भावला असेल, आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुमच्या पुण्यात अधिक भर होईल, तुम्ही यशस्वी व्हाल. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी.